नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर सर्वांना आहे ना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही पाहत असाल माझा लुक तयार झालेला आहे. आता महाराजांची पूजा करायची आहे. तर आजचा दिवस खरंच खूप आपल्या सर्वांसाठीच खास आहे. चला मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सचिन अजून आलेले नाही आहेत, सचिन सामान वगैरे आणायला गेलेले आहेत. हार फुले परी रेडी होत आहे. तर चला मग आजची पूजा मी कशी करतो हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आजचा जल्लोष तुमच्याबरोबर मी दा म्हणजे आम्ही कशा प्रकारे सेलिब्रेशन करतो हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आजचा दिवस. चला मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला तर सुरुवात करूयात. तर महाराष्ट्रीयन लुक देणारी नथ घातलेली आहे, त्याचबरोबर चंद्राची कोर काढलेली आहे मी, टिकली नव्हती तर म्हटलं कुंकू आणि चंद्राची कोर तयार केलेली आहे. त्याचबरोबर गजरा तर खूप फास्टमध्ये रेडी झालेले आहे. आता थोडंसं लेट झाला, केव्हाच पूजा वगैरे व्हायला पाहिजे नव्हती, पण सचिन बाहेर गेल्यामुळे थोडंसं लेट झाला. तर चला मग बाकीची तयारी मी करून घेते तोपर्यंत सचिन येस तोपर्यंत, आणि थोड्याच वेळात परीचा लुक आणि सचिनचा लुक पण मी दाखवेन. या टिपॉयवरतीच आहे ना मी पूजा करणार आहे. तर गालीच्या टाकून घेते अगोदर. तर छान अशी महाराजांची मूर्ती आहे, पाहू शकताय. तर महाराजांना मी जागेवरती विराजमान करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. किती छान दिसतायत आणि आज माझा लुक किती वेगळाच झालाय पहा, किती छान वाटतंय. तर परीला पण म्हटलं होतं की तू साडी घाल, तिची रेडीमेड साडी आहे ती घाल म्हटलं होतं काष्टा, पण तिने कंटाळा केला म्हटले. तर यश रेडी होतोय आणि सचिन थोडंसं सामान वगैरे घेऊन येतच आहेत, मग आपण सुरुवात करूयात. तर यशची तयारी चालू झाली. आता भगवा पण आपला फडकवायचा आहे, त्याच्यासाठी यशची तयारी चालू झालेली.
मी स्प्रिंकल करू का?
हम्म. यशचा लुक पहा.
माझा
आता सचिन पण रेडी झालेले आहेत. इकडे बघा एकदा. हम्म, तर सचिन आता पूजा करून घेतील प्रथम, नंतर ना आपण सर्वजण दर्शन घेऊयात मग. हम्म. हम्म. सचिनची पूजा चालू आहे.
हे पाय, इथं चालू आहे फोटोशूट.
मग वरती चालू आहे झेंडा लावायला, बघू आपला फडकवायला. चला चला घ्या, फोटोशूट चाललं होतं एवढ्या वेळ, आता चला मग कसं हवेनी फडकते पहा.
हे पलीकडं बांधा, पलीकडं त्या साईडला.
तू धर इथेच, मी बांधतो. तू धर.
मग पूजा वगैरे व्यवस्थित झालेली आहे आणि महाराजांचं दर्शन घ्यायला चौकात पण जायचं आहे, परत तिथं पण कार्यक्रम असतो. तर स्वयंपाक वगैरे आवरून घेते पटपट. आता मुलांना भूक लागलेली आहे, मुलांना भूक लागलेली आहे. आता स्वयंपाक वगैरे पटपट आवरून घेते. नथ काढलेली आहे, ते लुक लगेच चेंज झाला पहा. तर साडीवरतीच मी स्वयंपाक वगैरे आवरणार आहे पटपट. आता अजून बाकीचं थोडंसं शूट वगैरे करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओसाठी शूट करायचं आहे, त्याच्यामुळे साडी तशीच ठेवते, पटपट स्वयंपाक आवरून घेते. स्वयंपाक फायनली डन झाला आणि कपडे पण वॉश करण्यासाठी लावलेले आहेत. तर चपात्या बनवून झालेल्या आहेत, पण बनवलेला आहे मी पाहू शकताय. आणि हा राजमा माझ्यासाठी, तर रोटी बनवली मी माझ्यासाठी आणि प्लेन राईस. तर आणि गजरा पाहू शकताय की निघलेला आहे, कारण मी पटकन कशी तरी हेअरस्टाईल केलेली होती, आंबाडा घातलेला होता गडबडीमध्ये,
हे पहा मम्मी आवरते आता.
खूप गडबडीने आवरलं. तर एका लहान बाळाबरोबर शूट करायचं आहे ना मला थोडंसं, तर ते बाळ उठलेलं आहे, त्याची तयारी झाली आहे. ते अचानक फोन आल्यामुळे खूप गडबडीने आवरली. तर आता आंबाडा वगैरे काही घातलेला नाहीये, चंद्राची कोर पण नाही लावली, राहू देऊ का आता काढायची?
लाव.
ठीक आहे. तर गडबडीने चंद्राची कोर पण काढली कस तरी. तर चला चला मग.
हे पहा पिल्लू किती क्यूट आहे.
हा ह्याच्या संग शूट आहे आपलं बघा.
हम्म.
<laughs>
ए पिल्लू <laughs> व्हिडिओ.
ए बघते. <laughs> बरं आता थांबव थांबव. हे पहा किती छान साडी वगैरे तिच्या मम्मीने रेडी केलंय तिला. <laughs> शिवकन्या ही शिवकन्या, छान छान शूट झाले शिवकन्याचे आमच्या.
पिल्लू पहा कशी बघते.
हम्म छान मस्त साडी घातली, ब्लाऊज पण घातलाय, ब्लाऊज पण घातलाय. <laughs> चला आता वाजलेले आहेत साडेचार, मंडईला जायचं आहे. तर साडी चेंज केली आज दिवसभर अशीच दगदग चालू आहे, हे झालं की ते, ते झालं की ते. आणि परी बसलेली आहे पहा, परीने ड्रेस चेंज नाही केला आणि बाळाचं शूट खरंच खूप छान झालेलं आहे. तर व्हिडिओ अपलोड करेनच मी, शॉर्ट व्हिडिओ टाईम भेटला की. चला मग आता मार्केटला मंडईला जाऊन येते, भाजीपाला वगैरे आणावा लागतो. चला मग बॉटल कॅरी करते का आता खूप उष्णता आहे.
काय बोलावे आपल्या महाराजांबद्दल. त्या काळी ते लढले म्हणून आज आपण निर्भीडपणे उभे आहोत. आज नाही तर हा जल्लोष रोज साजरा केला पाहिजे. अशा या राजाला माझा मानाचा मुजरा. पाळणा वगैरे बरेचसे प्रोग्राम सकाळी झाले, मला यायला शक्य नाही झालं. तर चलात म्हटलं दर्शन तर घेऊन यावं म्हणून आम्ही सर्वजण गेलो होतो. तर मंडई वगैरे घेऊन आलेले आहे मी. कपडे वगैरे चेंज केली, स्वयंपाकाला लागावं म्हटलं तर पनीर बनवायचं काम चालले. तर हे पहा, घरीच दूध आहे ना, फाटवून मी पनीर बनवणार आहे आता. तर जेवण वगैरे झालं आणि परीने आज आहे ना दिवसभर ड्रेस चेंजेस केला नाही. घागरा होता ना तर घागऱ्यावरतीच आहे आणि आज तिला काम करायचं मूड आलेलं आहे. आता मी कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या होत्या तरी तिने स्कूलचे कपडे वरती काढले आणि त्याच्या घड्या घालत बसली आहे. आणि सकाळी शूट करण्यासाठी वरती गेलतो ना तर सेल्फी स्टिक वरतीच राहिलेली आहे. तर चला मग आता वरती जाऊन स्टिक घेऊन यावं लागेल. का तर अचानक जर कोण वरती गेलं ना, पाय कडी लाव ना, तर पाय वगैरे दिला तर स्टिक तुटेल. तर घेऊन येते. दिलाय कसा करतोय पहा. काळू
हॅलो
पिलू पण आहे पहा.
ए पिल्या पिल्या ए पिलू.
<laughs> जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना जास्त भांडी वगैरे काही नव्हती, मग थोडीशी होती ती मी स्वच्छ केली आणि काही थोडीशी होती परीने स्वच्छ केलं. किचन पण स्वच्छ केले परीने, त्याचबरोबर झाडू पण मारला. तर चला मग आजचा दिवस असा होता. तर खूप दगदग होऊन जात असते प्रत्येक गोष्ट करताना, त्यातून पण थोडंसं सावरावं लागतं. आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे, त्याच्यामुळं माझा हा प्रयत्न असतो. जे काही शक्य होईल ते मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. हा एक प्रयत्न असतो की प्रत्येक गोष्ट तुम्हाला पण आवडली पाहिजे नाही, तुम्ही व्हिडिओवरती लास्टपर्यंत आलं पण पाहिजे नाहीत. तर चला मग आज मंडेचा शूट वगैरे काही केलेलं नाही आहे मी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
चला मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय.
बाय.